ज्योतिषशास्त्रानुसार मे महिन्यात 6 ग्रहांचं गोचर होणार असून या महिन्याची सुरुवात तब्बल 7 राशींच्या लोकांसाठी दमदार असणार आहे. या महिन्यामध्ये अचानक धनलाभ होईल, पैसा राहील आणि धनलक्ष्मीही या राशीच्या लोकांवर प्रसन्न राहू शकते. मग मे महिन्याची सुरुवात कोणत्या राशींसाठी कशी असू शकेल आणि कसा प्रभाव पडेल हेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मे महिना सुरू झालाय. अनेक अर्थाने मे महिना विशेष ठरणार आहे. या महिन्यात मोहिनी एकादशी, बुद्ध पौर्णिमा, पुष्टिपती विनायक जयंती, वैशाख संकष्टी चतुर्थी, अपरा एकादशी, शनेश्वर जयंती, सोमवती, भाऊका अमावस्या, गंगा दशहरा असे अनेक सण, उत्सव, व्रतवैकल्य साजरे होणार आहेत. म्हणूनच ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या मे महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. शिवाय मे महिन्यात तब्बल 6 ग्रहांचं राशी परिवर्तन होणार असून बुधग्रह एकाच महिन्यात 2 वेळा राशी परिवर्तन करणार आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला बुधग्रह मेष राशीत, महिन्याच्या उत्तरार्धात बुधग्रह वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. सूर्य वृषभ राशीत गोचर करणार असून वृषभ संक्रांती सुरू होणार आहे. त्याचबरोबर शुक्रग्रह मेष राशीत प्रवेश करणार आहे आणि सर्वात विशेष म्हणजे गुरु आणि राहू केतू हे ग्रह गोचर करणार आहेत. गुरुग्रह एका राशीत सुमारे वर्षभर असतो, परंतु मे महिन्यानंतर गुरु वृषभ राशीतून मेष राशीत प्रवेश करणार आहे. त्यानंतर गुरुग्रह अतिचार गतीने राशीगोचर करणार आहे. शिवाय राहू केतू सुमारे 1.5 वर्ष एकाच राशीत असतात. विद्यमान स्थितीत राहू केतू अनुक्रमे मीन आणि कन्या राशीत असून मे महिन्यात राहू केतू अनुक्रमे कुंभ आणि सिंह राशीत प्रवेश करतील. आता मे महिन्याचा एकंदरीतच विचार केल्यास अनेक राशींना मे महिन्याची सुरुवात अति चांगली ठरू शकणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय धनलक्ष्मी. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीसाठी मे महिना अत्यंत उत्तम असणार आहे. ग्रहमानाची अनुकूलता मेष राशीच्या बाजूने असेल. अडचणी दूर होतील. महत्त्वाच्या कामात लोकांची चांगली साथ राहील. तसेच वडीलधाऱ्या मंडळींची मदत मिळेल. नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील. तसेच खाण्यापिण्याची चंगळ राहील. जवळच्या प्रवासाचा योग येईल. त्याचबरोबर जवळच्या लोकांच्या सहवासात याल. मौज मजा करण्यासाठी सुद्धा वेळ मिळेल. चंद्र मंगळ युतीमुळे शनिवारी उत्साही वातावरण राहील. त्याचबरोबर कार्यक्षेत्रात अनुकूल बदलाची चाहूल लागेल. त्यानंतर वळूयात वृषभ राशीकडे.
वृषभ राशीच्या लोकांसाठी मे महिना संमिश्र ग्रहमानाचा अनुभव देईल. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवावं. काही अडचणी येऊ शकतात. खर्चाचं प्रमाण वाढत राहील. त्याचबरोबर कायद्याची बंधनं पाळण्यात हयगय करू नका. कालांतराने परिस्थिती आपल्याच आटोक्यात येईल. प्रेमात असणाऱ्यांनी गैरसमजाला थारा देऊ नये. त्याचबरोबर धनलाभ होण्याच्या दृष्टीने हा काळ उत्तम असणार आहे. व्यवसायात तेजीसुद्धा या महिन्यामध्ये अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीसाठी सुद्धा मे महिना संमिश्र ग्रहमानाचा अनुभव देणारा असेल. आर्थिक आवक चांगली राहील. हाती आलेला पैसा काही ना काही कारणानं खर्च होऊ शकेल. आर्थिक व्यवहार विचारपूर्वक करावा. त्याचबरोबर कुणाच्या आश्वासावर अवलंबून राहू नये. नोकरीत कामाचं स्वरूप बदलेल. मालमत्तेची कामं होतील. त्याचबरोबर धनलक्ष्मीची कृपाही राहील. शेवटच्या टप्प्यात अचानक मोठा फायदा मिथुन राशीच्या लोकांना मे महिन्यामध्ये पाहायला मिळू शकतो. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. काही नवीन बदलांना कर्क राशीच्या व्यक्तींना मे महिन्यात सामोरं जावं लागेल. त्यातूनच उत्पन्नाची अनेक नवीन स्रोत दिसू शकतील. सरकारी वर्गाशी गोडीत बोलून काम करून घेतलं पाहिजे. वादविवादात पडून काहीही फायदा होणार नाही. घरात एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल. चंद्रभ्रमणामुळे शुभ फळ मिळतील. एखादं महत्त्वाचं काम अचानक कोणाची तरी मदत मिळून पूर्ण होईल. कारण मे महिन्यात महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे येऊ शकतो. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांची मे महिन्यात अनेक प्रश्न सुटतील. सामाजिक मान सन्मान मिळेल. भेटीगाठी फलद्रूप होतील. त्याचबरोबर घराच्या सजावटीकडे लक्ष द्याल. एखाद्या समारंभात सहभागी व्हाल. लोक मान देतील. तसेच नोकरी व्यवसायात नवनवीन प्रयोग करून पाहिले जातील. शुभ फळ मिळतील. धनलक्ष्मी प्रसन्न राहील. भेटवस्तू आणि विशेष प्रकारचे लाभ होतील. त्याचबरोबर अनावश्यक खर्चांवर मात्र नियंत्रण ठेवावं लागेल आणि कायद्याची बंधनं पाळावी असाही सल्ला तुम्हाला दिला जातोय. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर ते देखील परत मिळण्यासाठी हा काळ अतिशय उत्तम मानला जातोय. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीसाठी मे महिन्यात अनेक अडचणी दूर होतील. महत्त्वाची कामं करताना मात्र घाई करू नये. सामाजिक मान सन्मान मिळेल. एखाद्या समारंभात सहभागी व्हाल. कन्या राशीच्या कलाकार मंडळींना मे महिन्यात प्रोत्साहन मिळेल. पर्यटनाच्या माध्यमातून फिरणं देखील होईल. तसेच प्रेमात सफलता मिळेल. नोकरीत कामाचं स्वरूप बदलेल आणि धनलाभही होईल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे अडकलेले एखादे काम यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसेल. त्यानंतर वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीच्या लोकांना मे महिन्यात साधक बाधक अनुभव मिळतील. अनुकूल परिणाम जास्त असतील. जीवनसाथीशी गैरसमज होऊ नये याची काळजी मात्र तुम्हाला घ्यावी लागेल. काहींना अचानक धनलाभ होऊ शकतो. वाहन जपून चालवावं असा सल्ला मात्र दिला जातोय. महत्त्वाच्या कामात अडथळे येऊ शकतात. त्याचबरोबर कालांतराने मात्र परिस्थिती अनुकूल होऊ शकेल. अडचणी या मे महिन्यामध्ये दूर होतील आणि समाजामध्ये तुमचा मानही वाढताना दिसेल. या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक दिसून येईल. त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट देऊ शकता. त्यानंतर आहे शेवटची रास, ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना मे महिना संमिश्र ग्रहमानाचा अनुभव देईल. सबुरीने वागल्यास सगळ्या अडचणीतून बाहेर पडलेले असाल. मे महिन्यात आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विरोधकांच्या कारवाया सुरू राहतील. प्रेमात रुसवे फुगवे राहतील. तसेच भेटवस्तू देण्यास हरकत नाही. कुणी मोहाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतील. आपण जपून राहावं. शिवाय वाहन जपून चालवावं असाही सल्ला दिला जातोय. तर अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार गुरु राहू केतूचं गोचर हे काही राशींना दमदार असू शकेल आणि काही राशींना अनुकूल ठरू शकेल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.